डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील माजी प्राचार्य विश्वनाथ एकनाथ आहेर यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा आणि त्यांच्या सौभाग्यवती अलका विश्वनाथ आहेर यांचा अमृत महोत्सव सोहळा एकोणतीस जूनला मोठ्या थाटामाटात आनंदी वातावरणात पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होते, तर प्रसिद्ध कवी वात्रटिकाकार रामदासजी फुटाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे, अकोल्याचे आमदार किरण लहामटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, मगरपट्टा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे चेअरमन सतीश मगर, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष अनंत चौगुले, बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर, अजय फटांगरे, पंचायत समिती जुन्नरच्या माजी उपसभापती सुरेखाताई वेठेकर यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शालेय विद्यार्थिनींनी स्वागत गीत गायलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सन्मान सत्कार झाला आणि माजी प्राचार्य विश्वनाथ एकनाथ आहेर यांच्या जीवनचरित्रावरील कृतज्ञ आम्ही व कृतार्थ मी या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. उपस्थित प्रमुख मान्यवरांनी माजी प्राचार्य विश्वनाथ आहेर आणि अलकाताई आहेर यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकत शब्दसुमनांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. तर माजी प्राचार्य विश्वनाथ आहेर यांनी सर्वांप्रती ऋण व्यक्त केले.
माझ्यावर जो काही मध्ये आजारी पडल्यानंतर सरांची एक आपुलकीची भूमिका, ज्यावेळेस सरांनी मला फोन केला आणि सरांनी मला फोन केल्यानंतर जी आपुलकीच्या भावनेने माझ्याशी बोलले, माझी आई त्या ठिकाणी समोर होती, माझ्या आईच्या डोळ्यातून त्या ठिकाणी आसू गळाली. सरांचं एक वाक्य मनाला भावून गेलं. सर म्हटले, तू माझ्या गावचं नाक आहे, तुला काही होऊ देऊ नको, जी काही लागेल ती ताकद मी तुझ्या पाठीमागे उभी करतो. हे सांगण्याचं धैर्य या गावामध्ये जर कोणी दाखवलं असेल तर ते विश्वनाथ एकनाथ आहेर सरांनी दाखवलं. हे काम म्हणजे माझ्याच नाही, अनेक परिवारांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम खऱ्या अर्थानं आहेर सरांनी केलं. आज त्यांचा सहस्र चंद्र चंद्रदर्शन सोहळा या ठिकाणी छोटू असेल, पिंटू असेल, बा ॲडव्होकेट सुभाषजी आहेर असतील, सुधीर सुधीरदादा असतील, सचिन दादा असतील, त्यांची सर्व नातवंड असतील, या सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचं काम या ठिकाणी केलं. हा कार्यक्रम संपन्न कशा प्रकारे करायचा, कशा कसा कार्यक्रम करायचा याची रूपरेषा आखत असताना गेली महिनाभर, दीड दोन महिन्यापासून छोटू या ठिकाणी ते काम करत होता.
त्यांनी त्यांच्या पुस्तकाचं नाव देखील लिहिलेलं आहे की मी कृतार्थ मी.
कृतार्थ या शब्दामध्ये मी सॅटिस्फाईड आहे, मी समाधानी आहे. पण मनुष्य शेवटच्या श्वासापर्यंत समाधानी असत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी आपण थिअरी आणि प्रॅक्टिकल जेव्हा म्हणतो, व्यवहारामध्ये असेल, जगताना असेल, वागताना असेल, खरं म्हणजे प्रॅक्टिकल आहे. आयुष्याचं जे प्रॅक्टिकल ते आपल्यासमोर बसलेलं आहे आणि प्लस थिअरी पण आहे. दोन्हीचा संगम असलेलं हे आहे सर, हे जीवन चरित्र आपल्यासमोर बसलेलं आहे.
लहानपणी ज्या वेळेला मामाच्या गावाला मी आमच्या आजींबरोबर यायचो त्यावेळेला त्या परिवारामध्ये आल्यानंतर एकत्रित असलेलं कुटुंब, एकत्रित असलावा खरं तर हा सगळा गोतावळा आणि त्या गोतावळ्यामध्ये वावरताना कोण आहे कोण नाही आहे कशाची कल्पना नसायची. नंतर पुढं मोठं झाल्यानंतर हळूहळू कळालं का काय नातं आहे, काय गोतं आहे. आणि खरं तर लहानपणापासूनच या परिवाराशी असलेले स्नेहसंबंधातून या परिवाराचा जवळीक आला. सरांनी हा परिवार सांभाळायचं काम केलं. शिक्षक पेशा असताना खरं तर अनेकांना मार्गदर्शन करायचं काम केलं. माझ्या वडिलांनंतर आदरणीय सोपान शेठ शेरकरांनंतर माझ्यासारख्याला सुद्धा या समाजामध्ये कसे राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, बोललं पाहिजे याचे धडे द्यायचं काम सुद्धा खरं तर सरांनी या निमित्ताने या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा आहेर परिवार सांभाळायचं काम करत असताना सातत्याने अलकाताईंनी त्यांना एक अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी साथ दिली. आज विवेक असेल, विनय असेल, वैशालीताई असतील, यांच्या आदर्श घेऊन या समाजामध्ये या ठिकाणी काम करतायत. जनार्दन दादा, सुदामदादांचं खरंच स्मरण या निमित्तानं झाल्याशिवाय राहत नाही. सुनील मामा असेल, असा हा सगळा एकत्रित असलेला परिवार आहे. आणि या परिवाराचे स्नेहसंबंध खरं तर आमच्या जुन्नर तालुक्यातील अनेक परिवाराबरोबर, म्हणजे शेरकर परिवार असेल, तांबे परिवार असेल, पानसरे आहे, कुराडे आहे, काळे आहे, बडे परिवार आहे, अनेक परिवार आहेत का जे जोडले गेलेले आहेत. आणि आवटी परिवाराचे तर खरं तर ताई या निमित्ताने या ठिकाणी आहेत. त्यामुळं या परिवाराचा हा आनंदाचा सोहळा या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होतोय.
आहेर परिवार हा एका परिवारापुरता मर्यादित नाही आहे. आदरणीय विश्वनाथजी आहेर साहेब यांनी या सर्व परिसराला एक राजकीय तसंच सामाजिक देखील नेतृत्व दिलेलं आहे. एक मोठा वारसा आहेर परिवाराचा, एक अत्यंत प्रमुख आणि कालेवार असं कुटुंब या संपूर्ण पठार भागातलं आहे. त्यामध्ये कैलासवासी जनार्दन पाटील आहेर, एकनाथराव आहेर, ॲडव्होकेट सुदामरावजी आहेर, विश्वनाथजी आहेर सर आणि त्यांचे सर्व परिवार या भागामध्ये त्यांनी अनेक कुटुंबांना तारलेलं आहे, कुटुंबांना शक्ती दिलेली आहे, असा हा परिवार. आणि ज्यावेळेस ॲडव्होकेट सुहास आहे, आत्ता साहेबांनी त्यांचं खूप कौतुक केलं आहे आणि जावई म्हणूनही आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो की ते त्यांचं आणि आमची कन्या स्मिता हिचा विवाह झाला आणि एक मोठं एक जिव्हाळ्याचं नातं या ठिकाणी निर्माण झालं. आणि म्हणून आमचे व्याही आदरणीय आहेर सर हे सदैव आमच्या पाठीमागे उभे राहिले. माझ्या अनेक निवडणुका झाल्या, सत्तेच्या निवडणुका झाल्या, परंतु आहेर सरांचं एक वैशिष्ट्य की त्यांना राजकीय जाण खूप मोठी आहे.
आहेर कुटुंबानं एक आदर्श घालून दिला आहे आणि तो आदर्श जगण्याचं काम पुढच्या पिढीचं चालू आहे. या निमित्तानं मी सर्व उपस्थितांच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या लहामटे परिवाराकडनं त्यांच्या पुढच्या जीवनासाठी, त्यांची शंभरीकडे वाटचाल होती, त्या शंभरीसाठी त्यांना खूप साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. हा परमेश्वर पांडुरंग त्यांना निरामय उदंड आयुष्य देईल, त्यांना जीवनात अजून पुढे चालण्याची ताकद देईल.
मी राजकारणात आलो पंच्याऐंशीला आणि आहेर सुदामरावजी आमच्या बरोबर आले आणि आम्ही त्यांना बाजार समितीचं सभापती त्यावेळेस केलं, त्यांना एक संधी अशी दिली. परंतु आज आपण जर पाहिलं तर त्यांच्या कालखंडाचा ज्यावेळेस आढावा बाजार समिती म्हणून नेतृत्व कसं करता असं ज्यावेळेस घेतो आम्ही, त्यावेळेस लक्षात येतं की त्या बाजार समितीच्या पुढे सगळ्या टपऱ्या होत्या. त्या टपऱ्याचे दुकानदाराचे मालक करण्याचं काम सुदामराव आहेर यांनी केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, त्यांनी सगळ्यांना आणि अत्यंत स्वस्तामध्ये दिल्या. आज त्या गाळ्याची किंमत कोटी नाही, पण ते पंचवीस हजारानं दिलेली आहे सगळ्यांना. एक कसं नेतृत्व कसं असतं याचं एक उदाहरण म्हणून आम्हाला आठवतं. खरं खूप लवकर ते आपल्यामधून गेले, पण आमचं एक नातं निर्माण करून गेले, थोरातांशी नातं जुळवून ते गेले, हे खरं आहे. आणि एक जिव्हाळ्याचं नातं हे निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. खरं सर, तुम्ही शिक्षक जरी होते तरी शिक्षकात तुमच्यातही नेतृत्वाचा गुण होता. एका बाजूला शिक्षक आहे तुम्ही आणि दुसऱ्या बाजूला नेतृत्व करण्याची क्षमता असणारे, एक नेतृत्वाचा गुण असणं, पुढारपणाचा गुण असणं, हे खूप चांगला तुमचं कॉम्बिनेशन खूप चांगल्या प्रकारचं राहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता ताई सभापती ताई इथं आल्या, सरपंच ताई, पिंपरी पेंढारवरून मुद्दाम येत आहेत माणसं किंवा जुन्नर तालुक्यातली सगळी मंडळी इथं उपस्थित राहते, तिथं सुद्धा काम करीत असताना आपली छाप उठवण्याचं काम तुम्ही केलं. परंतु हे सगळं करत असताना आपल्या गावाकडं बिलकुल दुर्लक्ष होऊ दिलं नाही. आज आपण आहे की खरं पिचड साहेबांची आठवण येते, ते केटीवेअर्स हे आम्ही केले, आम्ही दोघं एकत्र असायचो, केटीवेअरचं जाळं निर्माण केलं. गावातल्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या सुद्धा ताकदवान करण्याचं काम, चांगलं व्यवस्थित करण्याचं काम हे आहेर सरांचं कायम त्याकडे लक्ष, कायम पाठपुरावा.
मी फांदी धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि उंच इमारतीच्या टेरेसवर मी दंदेशी आदळलो, कळवळलो. तो दुसरा काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, या टावर खालची झाडे, या टावर खालची झाडे गेली कुठे? मी केबलला धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका टोलनाक्याच्या टपावर, हायवेच्या टोलनाक्याच्या टपावर दंदिशी आदळलो आणि घसरत घसरत सर्व्हिस रोडच्या खडीवर जाऊन पडलो. तेव्हा तिसरा काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, या हायवे खालची, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट गेली कुठे? मी खडीवरून उठणार त्या काटेरी चेंडूने मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि संसदेत जाऊन मी दंदिशी आदळलो. या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे?
तशी खऱ्या आयुष्यामध्ये आमची पंचावन्न वर्ष झाली आमचं लग्न झालेला. आमची मिसेस पंच्याहत्तर वर्षाची आणि मी ब्याऐंशी वर्षाचा. अशा प्रकारचं आमचं जे हे राट गाडगं आहे हे एकोणीसशे चव्वेचाळीस पासून तर आजपर्यंत रेटलंय. रेटताना अनेक तुमच्यासारख्या लोकांचं सहकार्य लाभलं म्हणून मी आज इथपर्यंत येऊ शकलो. आज हे राट गाडगं माझ्या मुलांच्या ताब्यात आहे. माझ्या पावलावर पाऊल ठेवून ते हे कर्तव्य पार पाडतात. अनेक लग्न केली, अनेक समारंभ केले, अनेक माईकवर मी बोललो, पण या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप या आहेर सरांनी केला नाही. मुलांना करायचं करू द्या आणि उत्तम दृष्ट लागावा असा हा कार्यक्रम या मुलांनी उपस्थित केला आणि त्या निमित्तानं हे मोत्याची जी माळ आहे, ही मोत्याची माळ गुंफण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एवढी मोठी मोठी मंडळी या ठिकाणी येऊन माझ्याबद्दल ज्या वेळेला चार शब्द बोलतात त्यावेळेला निश्चितच मला अजून जगावंसं वाटतंय. आणि नुसतं जगावंसं वाटत नाही तर शंभरी पार करणार, आणि ही शंभरी पार करणार तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आणि यांच्या सहकार्याने. कारण मी पहिल्यापासून काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि अण्णा कानोरे शिवसेनेचा कार्यकर्ता होता. दोघांचे बूथ समोरासमोर लागायचे, दोघंही सरसावून असायचे, बाया खरसावून वगैरे. पण पाच वाजले, मतदान संपलं, अण्णाला बोलून घ्यायचा, हे शंभर रुपये घे, शंभर रुपयाची भेळ आण आणि तुम्ही आम्ही मिळून बसून खाऊ. या प्रकारचं राजकारण मी केलं आणि ते राजकारण मी केल्यामुळं तुम्ही आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात याचा मला अभिमान आहे. जास्त बोलावं असं वाटत नाही, पोटामध्ये कावळे कोकायला लागलेले आहेत याची मला जाणीव आहे, परंतु माईक हातात आल्यावरती तुम्हाला माहिती आहे मी थांबत नाही. पण आता मी थांबतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आज बऱ्याच जणांना त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करावयाच्या होत्या, परंतु वेळेअभावी आपण त्या व्यक्त करू शकला नाही. त्याबद्दल मी आहेर परिवाराच्या वतीने आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तसेच आहेर परिवाराच्या वतीने आपणा सर्वांना एक विनंती करतो की या ठिकाणी या सोहळ्यानिमित्त जो स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रकांत घुले यांनी केलं, तर सर्वांचे आभार साई संस्थानचे माजी विश्वस्त ॲडव्होकेट सुहास आहेर यांनी मानले. यावेळी आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं हजर होते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.